Gajar Maulicha गजर.
सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला. दुसरा अंतर असं जोडायला असं आणखी आणखीन गोड वाटतं. नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो तुम्हाशी बजारे विठ्ठला. वा, असे गाणारे जर असले ना, मी आज चार पाचपर्यंत कीर्तन करायचं म्हटलं तरी करेन. वा, असं गोड गायलं पाहिजे. वा, महाराज म्हणले सांगतो तुम्हाशी बजारे विठ्ठला. मग काय बसलं पाहिजे? त्याला बसलं पाहिजे. कोणाला? विठ्ठला. विठ्ठलाला बसलं पाहिजे. का? हा जन्म अजून व्हायला गेला नाही. व्हायला जर गेला नाही तर हा जाणार आहे. मग जाणार याची कधीतरी कल्पना ठेवली पाहिजे. हिरण्यकश्यप होता, हिरण्यकश्यप बाबा देवाजवळ त्यानं वर मागितला. देवाची अगोदर खुश केलं, देवाला प्राप्तता करून घेतली, जप तप केलं, जपतपाच्या मार्गानं देवाला प्राप्त करून घेतलं. आणि देवाला प्राप्त करून घेतल्यानंतर बरं का बनशी बाबा ऐका ना ऐका ना, प्राप्त करून घेतलं आणि देवानं वरही दिला तथास्तु. आणि त्यानं वर काय मागितला? मला दिवसा मरून नको, मला रात्री मरून नको, हा दुपारी नको, बाईच्या हातून नको, माणसाच्या हातून नको, घराच्या आत नको आणि घराच्या बाहेर नको, सात दिवसापैकी एकातून. आता देवानं द्यायचं कसं, याला मारायचं कसं? देव म्हटलं बाबा तरी देतो तथास्तु. पण देवाच्या चतुराईचा अंदाज अजूनपर्यंत कोणी लावू शकलं नाही. देवानं आता बाबा एवढं झाल्यानंतर त्या हिरण्यकश्यपूचा प्रल्हाद बाळाला त्रास वाढू लागला. प्रल्हाद बाळाला नामस्मरण करताना त्रास देऊ लागला. प्रल्हाद बाळाला नामस्मरण करत असताना त्रास देऊ लागल्यानंतर एक दिवशीचा प्रसंग असा, प्रल्हाद बाळ नामस्मरण करत आले. कोणतं नामस्मरण? माझ्या मागे म्हणणार तुम्ही, चला सगळे म्हणणार, चला कोणतं नामस्मरण? नारायण नारायण श्रीमनारायण नारायण नारायण. शाबास, सगळे म्हणायचं मोठे. नारायण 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 नारायण. वा वा, क्या बात है. तुम्ही जरा थांबा, तुम्ही जरा थांबा. तुम्ही आता कोणी म्हणायचं ना, हाताची गडी नाकावर बोट, आपलं तोंडावर बोट. हा, तुम्ही कोणी म्हणायचं ना. आता माझं इकडची म्हणणार हा, तुम्ही कोणीच म्हणणार नाही. हा, नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
शाबास रे. हे पुढचाच गोळा का म्हणतोय बरं का, पुढचाच गोळा का म्हणतोय मागचे मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं. काय ते काय झालं प्रॉब्लेम सरपंच आहे सांगू का? इकडून बसली पप्प्याची मम्मी आणि इकडून बसले पप्प्याचे पप्पा, लाजू राहिले. ए कधीतरी म्हणायचं. आणि जुना काळ गोडच होता महाराज. हे असं भजन जुन्या काळातली भजन, आता राहिली नाही भजनं, पण भजनं पण डिजिटल असं असं काळानुसार बदललं. हा कविता सुद्धा. ए मला वाटतं इथं शिक्षक लोक बरीच बसले आहेत ना, शिक्षक लोक. सर मला एक म्हणायचं आहे, जुन्या काळातली शिक्षण परंपरा आणि आजकालची शिक्षण परंपरा जमीन आसमानाचा फरक झालाय. जुन्या काळातल्या कविता ऐका ना, किती गोड होत्या. अर्धा अर्धा तास कविता चालायच्या वर्गात, किती गोड म्हणायचे तुम्ही. आणि आताच्या कविता, गेले बाई उसाच्या मळ्यात, आणल्या बाई पाकुळ्या धरून, दिल्याला दिल्या दिल्या बाई नवऱ्याला तळून करून, नवरा नवऱ्यानी घेतल्या. हा तुमचे पाठे हा असं नवरा गेला मरून, आणला बाई दुसरा. वा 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 शाबास. असं असं जुन्या काळातल्या कविता. हा जुन्या काळातल्या कविता आठवा बाबा, तुमच्या काळातल्या कविता आठ सांगून बरं का. हे सर आला तो हे धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ, शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. जुन्या काळातल्या कविता होत्या, किती गोड होत्या, मनाला भुरळ पाडणाऱ्या होत्या. आणि हा हा असं म्हटलं पाहिजे. कविता असाव्या, आपण त्या कशा असाव्या, अंतकरणाचा ठाव घेणाऱ्या असाव्या. मानवी जन्मामध्ये काहीतरी त्याच्या काहीतरी जीवनाशी काहीतरी संबंध असावा अशा का. आता माझं नावच कविराजे म्हणून मला ते कळत आहे, मला लिहिण्याचा छंद आहे. आणि सांगू का मग महाराज ते हिरण्यकश्यप होता, इथून बाजूला गेलो होतो, बाजूला जाण्याला लय महत्व आहे. बाजूला गेलं गेलं ना तिथं आलं पाहिजे परत, नाही तर फापलं फापलं जर गेलं तर नाही उपयोग त्याचा. मग महाराज हिरण्यकश्यप होता, हिरण्यकश्यप वर मागितला देव, देव म्हटले तथास्तु. आता यांच्याकडेच प्रार्थना, हे लय भोळ आहे, हे देव बाबा राग नका येऊ देव, पण खरंच तुम्ही भोळे, हा लय भोळ आहे देवत. हा बाबा यांच्यासारखं भोळं दैवत प्राप्ती करता तर अजून दुसरं काहीच नाही. यांची प्राप्ती करावी का म्हणतो ना आपण, एक गाणं म्हणतो ना, ए भोळ्या आवड तुला, आवड तुला बेलाच्या पाना, ए ए भोळ्या आवड तुला, आवड तुला बेलाच्या, ए भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा शंकरा. हा, मग हे भोळं दैवत आहे. आणि महाराज त्याची प्राप्तता करण्याकरता खरं तर हिरण्यकश्यपून फारसे काही प्रयत्न केले, प्राप्त झालं, मिळलं, वरदान मिळालं. तथास्तु, तू जे काय मागितलंय ते तुला मिळालं, जा. पण एक दिवस काय झालं, प्रल्हाद बाळ नामस्मरण करत करत, आता हे आपण केलं ना नामस्मरण, हे नामस्मरण करत करत महालामध्ये आला. थांब, जाग्यावर थांब, याच्या पुढे एक शब्द सुद्धा बोलायचा नाही. कुठे आहे तुझा देव? लय म्हणतो नारायण नारायण, कुठे आहे तुझा देव? बोल, या खांबा देव आहे का? आहे ना या खांबात. अशी जागा नाही की माझा देव नाही, अशी जागा नाही की माझा देव नाही. असं बरं का गवळणीचं वर्णन आहे. कशी जागा नाही? सर्व गटी राम देहा देख सूर्यप्रकाश गजरस रश्मी, अशी जागा नाही की माझा देव नाही. एका ठिकाणी वर्णन आहे, अरे मैं तो सुध बुध कोई तेरे प्यार में सब कुछ भूल गई तेरे संसार में, ज्योत जला दे प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले, ओ तो राधा हो गई बदनाम रे, तेरे बिन हो गया मन मेरा बावरे, दास नारायण हो गया पावन, चरणों में ले ले मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी. ही महत्वाची जागा आहे. जागा अशी की ती जगतामध्ये भरून आहे ना. खांबा देव, खांबा देव आहे, मला पाहिजे तुझ्या देवाला आहे नाही का? मग उठला हिरण्यकश्यप उठला, पण आता गदा घेऊन उठला होता. गदा आणली खांबाजवळ. गदा मारायची नाही, त्याचा अपमान करायचा. गदा नाही मारली, काय मारलं? काय मारले? लात मारली, लात लात मारली, दुर्जने मारली.
स्तंभी नारायण प्रगटला, स्तंभी नारायण प्रगटला,
हरे स्तंभी नारायण प्रगटला, स्तंभी नारायण प्रगटला,
खांबावरी लात मारिली दुर्जने,
खांबावरी लात मारिली दुर्जने,
खांबावरी लात मारिली दुर्जने,
खांबावरी लात मारिली दुर्जने,
स्तंभी नारायण प्रगटला, स्तंभी नारायण प्रगटला,
हे स्तंभी प्रगटला, स्तंभे नारायण प्रगटला,
वा, खांबावर लात मारल्यानंतर कातरून अकराळ विक्राळ रूप बाहेर आलं. असं गर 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 असं आवाज करत करत बाहेर आलं. आता ते आवाज करत करत कारण का देवानं लीलाच केली होती. देवानं काय केलं, कमरेच्या वर सिंहाचं आणि कमरेच्या खाली माणसाचं. आता आट काय होती पहिले, आता बोलत चालायचं सगळ्यांनी. हिरण्यकश्यपूने कोणती आट घातली होती? मला निदान बा माणसाच्या हातून मरण नको आणि नीट बाईच्या हातून नको, नको प्राण्याच्या कोणत्याच सजीवाच्या हातून मला मृत्यू नको. मग ठीक आहे. देवानं काय केलं, कमरेच्या वर सिंहाचं रूप धारण केलं आणि कमरेच्या खाली माणसाचं रूप धारण केलं. आता वाघ ना घ्या आणि कमरेच्या खाली देवाला सगळं देवानं हिरण्यकश्यपू हिरण्यकश्यपू उचलला आणि दरवाजात नेला. आता आट काय होती, घराच्या आतही नको आणि बाहेरही नको. उंबरा म्हणजे घराचा नीट आतही नाही आणि घराचा नीट बाहेरही नाही. उमऱ्यात नेलं आणि उमऱ्यात देवानं नेलं, गर गर असा आवाज करायचा देव. देव तापलाच होता तेवढा. देवानं धरणीशी झाले ओझे त्याचे. धर्मावर संकट येतं ना त्यावेळेस देव विचार करत नाही, देवाला मागं पुढं पाहायला वेळ लागत नाही. देवानं गर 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 करत करत नेला आणि उंबऱ्यात बसले. खाली बसून नको वरही नको, असं वर होता. आता मग आता कसं करायचं, देवाला तर बसता येत नव्हतं. पण देव काय केलं, देव उंबऱ्यावर बसले. आता आपण खुर्चीवर कसं बसतो, खुर्चीवर जसं बसले तसं उंबऱ्यावर बसले आणि बरोबर मांडीव धरला, मांडीव धरला आणि फाडला हिरण्यकश्यपू. महाराज मुक्तीपर्यंत पोहोचवलं. हिरण्यकश्यपून देवाची प्राप्ती केली. जगातलं सगळ्यात श्रेष्ठ दान मागितलं तरी त्याला या जन्मापुढं या मृत्यूपुढं टिकता नाही आलं. तर आपला कोणता झाडाचा पाला. महाराज म्हणले की नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वायला गेला नाही. मग काय करा, या जन्मामध्ये आलात तर या महत्व प्राप्त्याची गणिताचं गणित तरी कुठंतरी शोधण्याचा प्रयत्न करा. एक आवलिया साधूचं म्हणणं आहे, मनुष्य जन्म अनमोल रे,
इस मिट्टी में मत घोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
ऐका रे या काळाचा महिमा. आपण म्हणतो देवाला प्राप्त नाही केलं तर काय होईल? आज या कीर्तनातून ऐका, देवाला जर प्राप्त केलं नाही तर काय होईल?
वॉशिंग्टन जगाला जिंकायला निघाला होता, जगावर राज्य करायला निघाला होता. स्वतःचं आरोग्य सांभाळण्याकरता एक हजार डॉक्टर स्वतः करता लावले होते, पण नियतीच्या नियमापुढे नाही टिकता आलं. थोडस पुढे जाऊन बोलेल, काही लोकांना स्वर्गाला शिड्या लावण्याचा प्रयत्न केला, काही लंका सोन्याची होती पण कवडी गेली नाही. या जगतातलं महत्वाचं गणित आहे. पुण्यातलं उदाहरण सांगून जाईल आत्ताच. सोन्याचा शर्ट घालणारा माणूस होता, पण नियतीच्या नियमापुढे टिकता नाही आलं. जगावर राज्य करायला काही काही माणसं निघाली होती, पण नियतीच्या नियमापुढं टिकता नाही आलं गड्या. अजून थोडस पुढे जाऊन सांगल, चौदाशे वर्ष आमचे चांगदेव जगले, जगले ना चौदाशे वर्ष, पण चौदाशे वर्षानंतर सुद्धा हा देह सोडावा लागला. या नियतीचा नियम आहे. बोलून जाईल थोडस आणखीन पुढे. माणसानं जीवनामध्ये नाही काय कमवलं तरी चालत, पण माणसानं जीवनामध्ये परमार्थ नक्कीच कमवावा. कारण की का, पैशापेक्षा मोठं धन परमार्थ आहे. परमार्थ हे महाधन आणि जोडी देवाचे चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाचे. म्हणून माणसानं परमार्थ कमवावा. अजून थोडस पुढे जाऊन सांगेल, आणखीन काय कमवावं माणसानं? माणसानं जन्मामध्ये आलात तर माणसासारखं जगावं, बस एवढंच कमवा. कारण की माणूस गेल्यानंतर माणसाचं, बरं का सरपंच साहेब, एक मिनिट नाव सुद्धा शिल्लक राहिला, बोला बोला तयार नाही, चला टाळी वाजवा. म्हणून माणसानं जीवनामध्ये कधीतरी ना या जन्माचा विचार करावा. एका ठिकाणी गोड सांगितलंय, क्या लेकर आया था जग में तू फिर क्या लेकर जाएगा, मुठ बांध कर आया जग में हाथ पसारे जाना है, मुठ बांध कर आया जग में हाथ पसारे जाना है,
मुठ बांध कर आया हाथ पसारे जाना है, आया जग में हाथ पसारे जाना है.
बांध कर आणखीन काय वर्णन आहे, ऐका रे ऐका गुंजाळवाडीकर. तो लाख हिफाजत कर ले, दो लाख करे रखवाले, लाख हिफाजत कर ले, दो लाख करे रखवाले, उड़ जाएगा एक दिन पंछी
रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
जायचं गड्या, जायचंय, मग जायचंय ना. थोडंसं मॉनिटर कमी पडलं. मानवी जन्मामध्ये आम्ही जाणार आहे. इकडे आणखीन गोड वर्णन आहे.
हर ऐसी हो जाएगी तेरी हालत, काम न आएगी तेरी दौलत. है मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
पण माणसानं देवाजवळ जावं आणि देवाजवळ परिचय असावा आपला. आपण लोकांतात लय परमार्थ करतो, लोकांतात नाही. आपला परमार्थ लोकाला आवडण्यापेक्षा आपला परमार्थ देवाला आवडला पाहिजे, तेव्हा आपला परमार्थ कुठेतरी सार्थक लागेल. थोडासा आवाज थोडासा कमी पडलाय. मानवी जन्मामध्ये करतो आम्ही जन्म जन्माचं गणित जोपासलं आणि जन्माचं गणित जर जोपासलं ना तर देवाजवळ परिचय असा. आपण कुठेही परिचय करतो, परिचय आणि अति परिचयात काय होते? आवाज नाही. हा हा बरोबर आहे. काय होते? अति परिचय बरं का माय. ए ऐका ना, झोपल्या का काय जरा बोला. हा, माझी ना एक चौथीची मैत्रीण होती, म्हणजे दुसरं काय नाही, माझ्या बेंचवर बसायला होती. सरपंच साहेब बरं का बाबा, माझी चौथीची मैत्रीण, म्हणजे चौथीपर्यंत आम्ही एका एका बेंचवर आणि बसल्यानंतर मी चौथीनंतर आळंदीला गेलतो आणि लय डांबरट होतो मी. आता दिसतोय तसं नाही, पहिल्यांदा लय बेकार होतो. आता कुठून महाराज आलोय काय माहिती नाही. हा हा आहे का बरं का बनशी बाबा. आणि नेमकी योगा अतिपरिचयात आवाज्ञा कशी होती ते सांगतो. चौथीनंतर आळंदीला गेलो आणि एक आता चार पाच दिवसापूर्वी ना तिची मैत्रीण होती ना, तिचं लग्न झालं एक दोन वर्षापूर्वी लग्न झालं. आणि नेमकी तिला जिथं दिलं का माय, बरं काय आजी ऐक, तिला जिथं दिलं का त्याच गावात माझं कीर्तन होतं नेमकी, बरं का, त्याच गावात माझं कीर्तन होतं. आता कीर्तन असल्या कारणानं मी गेलो. आता मला चौथीपर्यंत काय दाढी बिडी नव्हती, हा हात आली हा. आणि तिने तर आवाजानं अंदाज बांधला, हा तर तोच दिसतोय, हा तर तोच दिसतोय. ती माझं ना मी काय बडबड न करताना मामा नाव टिपायचे माझं वर्गात आणि रोज मला मार खायला पाहिजे. आणि पण आता ते तिच्या नेमकी तिला जिथे दिलं का सासरामध्ये तिथंच माझं कीर्तन नेमकी महाराज बरं का. आणि तिने ओळखलं, म्हणजे एवढं काय परफेक्ट ओळखलं नव्हतं, हा तर तोच दिसतोय, एवढंच पब्लिक. आणि कीर्तन त्या दिवशी लय रंगलं होतं, रंगलं अशी गोड मंडळी कीर्तन साथीला, लय लोकांनी नाव घेतलं गाड्या महाराज लय सुंदर कीर्तन झालं. आणि महाराज असं नरुभाऊ कसं आता कीर्तन संपल्यानंतर नाव घेतात, अमुक अमुक गावचे आमच्या गुंजाळवाडीचे लाडके माहेरघर असं तसं Kaviraj Maharaj झावरे यांनी लय सुंदर कीर्तन केलं. आणि माझं नाव घेतलं बघ कार्यकर्त्यांनी, Kaviraj Maharaj झावरे यांनी सुंदर असं कीर्तन घेतलं. तिला कन्फर्म कन्फर्म झालं की हा तर तोच आहे.
लांबून पळत आली. मला घरी भाऊ भावड्या म्हणायची जुन्या काळात, आता नाही म्हणते, आता महाराजच म्हणतात सगळे. हा, जेव्हा मी महाराज नव्हतो ना तेव्हा मला अख्खं गाव भावड्या म्हणायचं. आणि तिला कन्फर्म झाला हा तर तोच आहे. अख्ख्या पब्लिक मधून ती पळत पळत माझ्याकडे आली. मला एवढ्या माणसं, माझ्या शेजारी माणसं बसलेली, चार गावची माणसं माझ्या बसलेली, माझ्यापाशी बसलेली, कार्ड घेत होती. महाराज वा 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 गुणगान, काही लोक पाया पडत होती. तेवढ्यात एवढ्या माणसातून ती माझ्यापाशी पळत आली. मला म्हटली, भावड्या तू कधी कीर्तनकार झाला? मला सांगू का, जेवढी लोक शेजारी बसली तेवढी निघून गेली. पाहता काय माझ्याकडे अतिपरिचित आवाज होते बाबा. अतिपरिचय कुठे नसावा. अतिपरिचय कुठं असावा माहिती का? ए देवाच्या आणि संताच्या ठिकाणी असावा. हा परिचय जर असेल ना, संताच्या ठिकाणी जर अतिपरिचय जर असेल, संत तुम्हाला देवापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. हा परिचय असावा, हा परिचय असावा. आपला परिचय कुठे असतो? परिचय असावा पण देवाच्या ठिकाणी. प्रमाण देऊ का? हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई ठाई,
हे तो एक संता ठाई,
शाबास, शाबास.
हे तो एक संता ठाई,
हे फक्त संताच्या ठिकाणी, आणखीन नाही. महाराज म्हणले आम्ही ते प्राप्त केलं म्हणून तुम्हाला सांगतोय, सांगतो तुम्हाशी. हा, ऐका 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 भाविक जन. हा मग ऐका ना तुम्ही, तार्किकाचा टाका संग. मग आम्ही सोडलं पाहिजे, मिळवलं पाहिजे. का मिळवलं पाहिजे मानवी जन्मामध्ये? मग सांगा महाराज, चला वेळ संपत आलाय, नऊ वाजून एक मिनिटं झाले, तुम्हाला सव्वा नऊ ते साडे नऊला थांबायचंय, वेळ संपत आलाय. महाराज थोडंसं बोला, मग तुमचं काय अनुभव? तुकाराम महाराज म्हणले हा घे माझा अनुभव, भक्तिभाव भाग्याचा एक अनुभव असं सांगून जाईल. संत कवी महिपती महाराजांनी लिहिलेलं चरित्र आहे. हे चरित्र ना कुठं पाहायला ऐकायला मिळत नाही, पण आता आमच्या बाबांमुळं ते ऐकायला मिळतं. बाबांनी सगळं काही याचा संघटित केलंय आणि त्यांनी लय मोठा ग्रंथ लिहिला आहे संत कवी महिपती महाराजांचा प्रकाशित. आता एवढ्यात मला वाटतं मुख्यमंत्र्यां, आता मुख्यमंत्री ते जाईल ना आपल्या, म्हणजे मुख्यमंत्री तिकडचा नाही, आमचा मुख्यमंत्री रामभाऊ बाबा राऊत यांच्याकडे जाईल. हा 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 ते बाबांचा ग्रंथ प्रकाशित होणार आहे. आणि संत कवी महिपती महाराजांची थोडासा स्वराचा आवाज थोडासा कमी कर. आणि महाराज तुकाराम महाराज आहे ना, जुन्या काळात सावकारकीचा पेशा होता, होता ना, होता ना, आहे का? तुकाराम महाराजांनी इतका श्रीमंत मुख्यमंत्री अजून जगाच्या पाठीवर होऊन गेला नाही का? सरसगट कर्जमाफी करणारा एकच मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्र्याचं नाव आहे तुकाराम बोलोबा आंबिले. एकच आहे. एक म्हातारी होती, तिच्या पोरीचं लग्न करायचं होतं. महाराजांकडे आले, महाराज माझ्या पोरीचं लग्न करायचं, पैसे भेटले तर लय बरं होईल. महाराज म्हणले माझ्याकडे नाही पैसे, मग तुम्हाला ना मी एका सावकाराकडून पैसे घेतो, पण पैसे घेतो पण त्यांचे पैसे ना परत द्या द्या. महाराज मा आजीनं पैसे घेतले तुकाराम महाराजांकडून, तुकाराम महाराजांकडे नव्हते, सावकारानं सावकाराकडून पैसे घेतले आणि सावकाराकडून पैसे घेतल्यानंतर ते पैसे आणून दिले तुकाराम महाराजांनी. सा तुकाराम महाराजांनी मा, त्या म्हातारीकडे आणून दिले, तिच्या पोरीचं लग्न करायचं होतं. आणि तुकाराम महाराजांनी पैसे घेतले होते, पण त्या म्हातारीनं काय पैसे तुकाराम महाराजांचे काय वेळेत दिले नाही. शेवटी तुकाराम महाराजांनी आपल्या खिशातले पैसे काढले आणि त्या सावकाराकडे नेऊन दिले. आणि जुन्या काळात पैसे व्यवहाराची त्या वया असायच्या, वया. आता तुकाराम महाराजांनी ते काही असं बघितलं नाही की व्यवहार पूर्ण केलाय किंवा नाही. सावकारानं तुकाराम महाराजांवर तीन महिन्यानंतर केस लावली, केस लावली. आता शहाणी माणसं कधी कोर्टाची पायरी चढत, बोला की कोर्टाची पायरी चढत, पण तुकाराम महाराजांना नाही विलाजानं कोर्टाची पायरी चढावी लागली. आणि आणि शहाण्या माणसानं कधी कोर्टाची पायरी चढू नाही बरं का, हे महत्वाचं गणित. आता मी तर काही चढलोच नाही, पण मला म्हणतात बा, बरीच लोक म्हणतात. तुकाराम महाराजांना कोर्ट का आपल्या कोर्टात बोलवलं, या कोर्ट कोर्टात बोलवलं आणि कोर्टात बोलवल्यानंतर एका कटघऱ्यात तुकाराम महाराजांना उभं केलं आणि एका कटघऱ्यात सावकाराला उभं केलं. पुरावा पेश किया जाय. पहिले हाक मारली, पहिले हाक मारली. तुकाराम महाराजांकडे काहीच पुरावा नव्हता. सावकारानं खोटी वही तयार करून कोर्टात आणली होती. ह्या महाराजांना माझे पैसे घेतले, लबाड आहे लबाड, पैसे घेतात आणि देत नाही. तुकाराम महाराजांची मान खाली गेली. तुकाराम महाराज कोर्टात रडू लागले आणि कोर्टात डसा रडू लागल्यानंतर डोळ्यातले अश्रू खाली घसरायला लागले. रडता रडता त्या जगाच्या मालकाला सांगितलं, का रे देवा तुझा माझा का रे वैराकार, देवा तुझा माझा का रे वैराकार, दुःखाचे डोंगर दुःखाचे डोंगर दाखवेसे दाखवेसे, देवा तुझा माझा का रे वैराकार. हे देवा का रे असं करतोय? डोळ्यातले अश्रू खाली गळायला लागले, रडायला लागले, डोळे भरून आले.
तुकाराम महाराजांचं रडणं जगाच्या मालकानं त्या कोर्टातल्या जज साहेबानं बघितलं. जज साहेबाचे सुद्धा डोळे भरून आले. महाराज कळतंय तुमच्या डोळ्यातला भाव सांगतोय, तुम्ही खरं बोलताय. हा हा सावकार आहे ना, खोटं बोलतोय. तुम्ही एवढंच आठवा, आजच मी तुमच्या बाजूने निकाल द्यायला तयार आहे. फक्त एवढंच आठवा, ज्यावेळेस तुम्ही पैसे दिले ना, मला माहिती तुम्ही पैसे दिले, तुमच्याकडे पुरावा नाही पण मला माहिती तुम्ही पैसे दिल्यात. फक्त एवढंच आठवा, ज्यावेळेस पैसे दिले ना त्यावेळेस कोण होतं? तुकाराम महाराज म्हटले खोटं बोलेल कशाला, आणि नव्हतंच कोणी. शेवटी मान खाली घातली, म्हणले चार दिवसाचा अवधी देतो तुकाराम महाराज, फक्त आठवा, फक्त एवढंच आठवा, निकाल आजच तुमच्या बाजून लागलाय. तुम्ही रडताय, रडू नका महाराज, तुमची या समाजाला गरज आहे. कोर्टाच्या पायऱ्या उतरत होते माझे तुकोबाराय. जगाच्या मालकानं तुकाराम महाराजांच्या डोक्यामध्ये लख प्रकाश घातला. रडता रडता त्या कोर्टाच्या प्रत्येक पायरीवर तुकोबारायच्या डोळ्याचा थेंब पडत होता. आणि तुकाराम महाराज कोर्टाच्या पायऱ्या उतरत होते. जगाच्या मालकानं बघितलं, ढासढासा रडत होता जगाचा मालक. काय भक्तीचं ऋण असावं तुकोबारायचं. आपली भक्ती आणि तुकोबारायची भक्ती याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. रडत होते गड्या तुकोबारायचं, तुकोबारायचं सगळं व्यक्तिमत्व रडत होतं, जगाचा मालक सुद्धा रडत होता. डोक्यामध्ये लख प्रकाश घातला जगाच्या मालकानं. कोणी नव्हतं पण एक व्यक्ती होता. मीच लोकांना सांगतो, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. आज मी या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल रडायला लागले. माझा जगाचा मालक अशी जागा नाही की तो नाही. प्रत्यक्ष रूपानं नव्हता पण अप्रत्यक्ष रूपानं तो जगाच्या प्रत्येक रजकणामध्ये भरून उरलाय. ओळखलं तुकाराम महाराजांनी रडता रडता आनंदानं उडी मारली, माग आले. जज साहेब फाईल बंद करू नका, थांबा, एक पुरावा आहे माझ्याकडे. एक कोणता पुरावा आहे, कोणता सांगा ना, काय नाव त्याचं, कुठला आहे तो सांगा गड्या. सांगितलं त्या दिवशी अभंगलीला, भीमा तीरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. नाचत जाऊ त्याच्या गाभा खेळिया, सुख देईल बेसावारे. नाचत जाऊ त्याच्या गाभा खेळिया, सुख देईल बेसावारे. भीमा तीरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. नाचत जाऊ त्याच्या गाभा खेळिया, सुख देईल बेसावारे. भीमा तीरे एक वसविले नगर, त्याचं नाव पंढरपूर आहे. पंढरपुरात राहतोय. तेथील तेथील मोकाशी हा चार भय त्याच हा आहे ना, बाईला सोळा हजार आहे. नाव काय त्याचं? विठोबा पाटील. हे म्हटले हो ते चार दिवसाची नाही, उद्याच घ्यायचा निकाल आपल्याला. जज साहेब होते ना, जज साहेब होते ना, जज साहेब म्हटले चार दिवस नाही दोन दिवसाचा अवधी देतो, लगेच लगेच घ्या. आणि तुकाराम महाराज कोर्टामध्ये पुरावा हजर करण्या.
Gajar Maulicha गजर.